मे महिन्याच्या सुट्टीत आपल्या कुटुंबियांसह कोकणात गावाला निघालेल्या चाकरमान्यांच्या खासगी बसला रविवारी रात्री पनवेलजवळील कर्नाळा इथं अपघात झाला. या अपघातात एकाचा मृत्यू झाला असून पंचवीस प्रवासी जखमी झाले आहेत. यातील दोन जण गंभीर आहेत. अपघातानंतर बस चालक फरार झाला होता. त्याला पनवेल पोलिसांनी अटक केली आहे. ओंकार ट्रॅव्हल्स कंपनीची बस रविवारी दहिसर ते सावंतवाडी असा प्रवास करत होती. बसमध्ये एकूण एकोणपन्नास प्रवासी होते. ही लक्झरी बस रात्री पनवेलजवळील कर्नाळा खिंडीत आली असता तिला अपघात झाला. चालकानं अतिवेगानं चालवल्यानं बस पलटी झाली. या अपघातात अमोल कृष्णा तळवडेकर यांचा मृत्यू झाला असून पंचवीस प्रवासी जखमी झालेत. दोघांची स्थिती गंभीर आहे. घटनेची माहिती मिळताच पनवेल तालुका पोलीस, अग्निशमन दल आणि स्थानिक नागरिकांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत बचाव कार्य सुरू केलं. काही प्रवासी बसखाली अडकले होते. त्यांना जेसीबीच्या मदतीनं बाहेर काढण्यात आलं. सर्व जखमींना कामोठे येथील एमजीएम रुग्णालयात दाखल करण्यात आलं. सोमवारी सकाळी पनवेलचे आमदार प्रशांत ठाकूर यांनी एमजीएम रुग्णालयात भेट देऊन अपघातग्रस्तांची विचारपूस केली. त्यांनी रुग्णांच्या नातेवाईकांशी संवाद साधत त्यांच्या प्रकृतीबाबत माहिती घेतली. दरम्यान अपघातानंतर चालक पळून गेला होता. स्थानिक पोलीस आणि गुन्हे शाखेच्या पथकानं त्याला अटक केली आहे. अपघातानंतर जखमींवर कामोठे येथील एमजीएम रुग्णालयात तातडीनं उपचार सुरू करण्यात आले. जखमींमध्ये शंकर नारायण सावंत, लक्ष्मी गजानन घुणरे, सुरेखा रवींद्र सावंत, अबिठा पराग सावंत, रीना राजेंद्र साळसकर, राजेंद्र अर्जुन साळसकर, सानिया राजेंद्र साळसकर, समर्थ संजय साळसकर, संजय सीताराम साळसकर, जयश्री विश्वास साळसकर, सीताराम नारायण साळसकर, सुनील रामचंद्र धुरी, परेश रमाकांत धुरी, रुपेश रमाकांत धुरी, संदेश महादेव धुरी, दुर्गा भरत शेटकर, भरत कट्टी शेटकर, भारती भरत शेटकर, आर्या भरत शेटकर, स्नेहा श्याम गावकर, प्रमोद रामचंद्र चव्हाण, प्रणाली प्रमोद चव्हाण, उज्ज्वला गणपत बोडेकर, कल्पेश गणपत बोडेकर, शशिकला शिवराम परब, नाविन्या मयूर सावंत, नलिनी काशीनाथ पवार, सुनील सीताराम ओनकर, रोशन सदाशिव गमरे, सागर चंद्रकांत कदम, रोहित रमेश तरळ, ऋतिका रोहित तरळ उर्फ प्रतीक्षा रविकांत मटकर हे जखमी झाले आहेत.
यूट्यूबवर सुद्धा Raigad Times सर्च करा आणि पहा रायगडच्या कानाकोपऱ्यातील प्रत्येक बित्तम बातमी.
आणि हो, लगेचच सबस्क्राईब बटनवर क्लिक करायला विसरू नका.
Raigad Times, आपला आवाज.
आपलं चॅनल.